नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आताच विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू होती आणि आजच त्या विधानसभा निवडणुकीचा निकालही जाहीर झालेला आहे. परंतु मित्रांनो, सर्वांना उत्सुकता लागलेली आहे ती म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या निकालाची. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की आपण ज्या गोष्टीची प्रतीक्षा करत होतो त्यामध्ये कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोणत्या पक्षाचा विजय झालेला आहे किंवा कोणत्या नेत्याचा विजय झालेला आहे आणि कोणत्या नेत्याचा पराभव झालेला आहे याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर रायगड जिल्ह्याचा विचार केला तर रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आदिती तटकरे यांचा विजय झालेला आहे. तर ठाकरे गटाच्या अनिल वनगने यांचा पराभव झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, ठाण्याच्या पाचगणीचा विचार केला तर ठाण्याच्या पाच पाखाडी मतदारसंघातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा भरघोस मतांनी विजय झालेला आहे. तर ठाकरे गटाचे केदार दिघे हे पराभूत झालेले आहेत. त्यानंतर नागपूर दक्षिणमधून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दणदणीत विजय झालेला आहे. तर काँग्रेसच्या प्रफुल्ल गुडघे यांचा पराभव होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्यातील मावळ मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सुनील शेळके यांचा भरघोस मतांनी विजय झालेला आहे. तर अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेंगडे यांचा पराभव आपल्याला त्या ठिकाणी झालेला दिसत आहे. त्यानंतर जळगाव जिल्ह्यातील जामनेर मतदारसंघामध्ये भाजपच्या गिरीश महाजन यांचा भरघोस मतांनी विजय झालेला आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या दिलीप खोडपे यांचा मोठा पराभव झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर सिंधुदुर्गच्या कणकवली मतदारसंघामध्ये भाजपचे नितेश राणे यांचा विजय झालेला आहे. तर ठाकरे गटाच्या संदेश पारकर यांचा पराभव त्या ठिकाणी आपल्याला झालेला दिसून येत आहे. त्यानंतर मुंबईच्या वडाळा मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या कालिदास कोळंबकर यांचा मोठ्या प्रमाणावरती विजय झालेला आहे. तर शिवसेना ठाकरे गटाच्या श्रद्धा जाधव यांचा पराभव झालेला आहे. म्हणजे श्रद्धा जाधव त्या ठिकाणी पराभूत होताना आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी मतदारसंघातून भाजपच्या राधाकृष्ण विखे पाटील यांचा भरघोस मतांनी विजय झालेला आहे. तर महाविकास आघाडीच्या प्रभावती घोगरेताई यांचा पराभव झालेला आहे. मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी मतदारसंघामध्ये नामांकित असलेले राधाकृष्ण विखे पाटील यांचा भरघोस मतांनी विजय झालेला आहे. तर प्रभावती घोगरे काठी या पहिल्यांदाच उभ्या राहिलेल्या होत्या, परंतु त्यांचा या ठिकाणी पराभव होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर मुंबईच्या मलबार हिल मतदारसंघामध्ये भाजपच्या मंगलप्रभात लोढा यांचा विजय झालेला आहे. तर शिवसेना ठाकरे गटांच्या भैरूलाल चौधरी यांचा पराभव होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
अमरावतीच्या बडनेरा मतदारसंघामध्ये सुद्धा महायुतीच्या रवी राणा यांचा विजय झालेला आहे, तर शिवसेना ठाकरे गटाच्या सुनील खराटे यांचा मोठ्या प्रमाणावरती पराभव झालेला आहे. पुणे जिल्ह्यातील कोथरूड मतदारसंघामध्ये भाजपच्या चंद्रकांत पाटील यांचा विजय झालेला आहे, तर शिवसेना ठाकरे गटाच्या चंद्रकांत मोकाटे यांचा पराभव झालेला आहे. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील निफाड मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दिलीप बनकर हे विजयी झालेले आहेत, तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या अनिल कदम यांचा पराभव झालेला आहे. बीडच्या पराळा मतदारसंघातून सुद्धा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे धनंजय मुंडे यांचा विजय झालेला आहे, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या राजेसाहेब देशमुख यांचा पराभवही तेथे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर साताऱ्यातून भाजपचे शिवेंद्र राजे भोसले यांचा विजय झालेला आहे, तर शिवसेना ठाकरे गटाच्या अमित कदम यांचा पराभव झालेला आहे. पुण्याच्या कसबा पेठेतून भाजपच्या हेमंत रासने यांचा विजय झालेला आहे, तर काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांचा पराभव झालेला आहे. सांगलीच्या खानापूर मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे सुहास बाबर हे विजयी झालेले आहेत, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वैभव पाटील यांचा पराभव झालेला आहे. कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातून भाजपच्या अमल महाडिक यांचा विजय झालेला आहे, तर काँग्रेसच्या ऋतुराज पाटील यांचा पराभव झालेला आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण 288 विधानसभा मतदारसंघाचा जो निकाल आज पाहिलेला आहे किंवा जो लागलेला आहे त्यामध्ये जर विचार केला तर सर्वात जास्तीत जास्त जागा या भाजपच्या आलेल्या आहेत. महाविकास आघाडी असेल, काँग्रेस असेल, यांना जास्तीत जास्त ठिकाणी पराभव हा स्वीकारावा लागत असेल. यामध्ये संगमनेर असेल, संगमनेरमध्ये सुद्धा आपल्याला बाळासाहेब थोरातांची पिछाडी दिसत आहे किंवा लोणी शिर्डी मतदारसंघ असेल तेथेही आपले राधाकृष्ण विखे पाटील यांचा जो भरघोस मतांनी हे विजयी झालेले आहेत. तर महाविकास आघाडी किंवा काँग्रेस पक्षाचे जे नेते आहेत तर त्यांची आघाडी आहे किंवा ते हरलेले आहेत. म्हणजेच या ठिकाणी सुद्धा महायुती सरकारचं पारडं आज विधानसभा निवडणुकीमध्ये महत्त्वाचं ठरलेलं आहे किंवा महायुती सरकारचं पारडं हे जड आहे. म्हणजे जास्तीत जास्त सरकार हे भाजप सरकारचं निवडून आलेलं आहे, भाजप सरकारचे उमेदवार हे निवडून आलेले आहेत. तर मग आता भावी मुख्यमंत्री कोण होणार याबाबत सर्व शेतकरी बांधवांना, सर्व महाराष्ट्रातील जनतेला प्रश्न उभा राहिलेला आहे की आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होणार याचा सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. तर तेही आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू. मित्रांनो, इथेच थांबूया आजच्या बातम्यांसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.